शौर्या, मी तर लहानपणी चितूच पाडून घ्यायची.
सरळ असं.
चिट्टू.
मम्मी ते- ते पण पाडून देत नव्हती मला.
मग काय पप्पा पाडत होती काय तुझी? हा, वा रे वा. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पण चॅनलचं नाव बदललं अशी कमेंट आलत्या, तर हो, हाय, हॅलो, नमस्कार. आर्या शौर्या Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कारण की आमच्या म्हणजे शौर्याचा म्हणजे शौर्याचं म्हणणं होतं की मम्मी तुम्ही एक गोष्ट करू शकता का? तुम्ही म्हटलं काय? तर म्हणे फक्त म्हणे पोलीस जोडीच म्हणता तुम्ही, माझं आणि आर्या दिदीचं नाव टाकता का म्हणे तुमच्या चॅनलवर. तर ठीक आहे म्हटलं. आणि फक्त आणि फक्त मी माझ्या मुलीसाठी आर्या शौर्या असं आर्या शौर्या जोडी असं चॅनलचं नाव ठेवलेलं आहे. आणि ते नाव तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे असं काही नाही की ते कंपल्सरी नाव तेच राहील म्हणून, पण त्यांच्या म्हणजे ऐश्वर्याची इच्छा होती त्यामुळे मी नाव चेंज केलेलं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं या नावाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग हा खूप मजेशीर आहे, कारण की आज पूर्ण ब्लॉग हा शौर्या आणि आर्या ह्या दोघी काय म्हणतात आणि घरी सकाळी मी उठल्याच्या नंतर त्यांचं आवरतानी म्हणजेच जसं की शौर्याची वेणी घालतानी शौर्या किती परेशान करते, तिला एक केस इकडल्या इकडं जमत नाही किंवा वेणी घालतानी म्हणजे तिला अशी साधी वेणी पण जमत नाही, तिला अशा वेण्या वेण्या घालावं लागतात. तर तिच्या वेण्या कशा घालते आणि तिच्या वेण्या घालताना आर्या काय बोलते, तर आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत पाहत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबलेलं नसेल तर बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. शोरू, काय गरज आहे का पण ही अशी वेणी घाला तशी घाला?
गरज आहे.
कशाची गरज आहे?
मी
साधी साधी वेणी घालते ना मी तुला.
नको साधी.
कशामुळे नको?
मला आवडत नाही तशी.
तुला एवढूशा जीवाला काय करायचं ग? हे आवडत नाही ते आवडत नाही, धर अशी घालू नका मम्मी, तशी घाला. मी अशी माहितीये का, माझी मम्मी तर माहितीये का सरळ सरळ अशी साधी वेणी घालत होती. तुला एक वरती वेणी एक खाली वेणी किती. हं?
काय गरज पडती अशी साधी घातलीस तरी पण? हं?
काल साधी घातली होती, आज वेणी सोबत.
काल तर तू घरीच होती ना. हं.
हा घरी होती, पण काल साधी पाडली होती ना.
हं. पण काल पण तू मला अशीच घाल म्हणत होती. हं?
हा तर बोलला होतात ना उद्या पाडती तसं.
बरं ठीक बरं ठीक आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीने जर सांगितलं साधी वेणी घाला तर मी तुझी साधी घालणार, आणि जर यूट्यूब फॅमिलीने सांगितलं तुझ्या दोन वेण्या घाला तर मग दोन घालणार.
ठीक आहे.
सांगा आता कमेंटमध्ये त्यांना.
शौर्या मी तर लहानपणी जितूच पाडून घ्यायची.
सरळ असं.
चिट्टू
मम्मी ते पण पाडून देत नव्हती मला.
मग काय पप्पा पाडत होती काय तुझी? हा वा रे वा, कोण पाडत होतं तुझे जिट्टू? हं?
मम्मीच.
मग कशी म्हणाली मम्मी तर ते पण पाडून देत नव्हती.
दीदी दोन्ही आवडतात का?
दीदीची एवढे केसच नव्हते तुझ्या एवढे.
सिनियर के जी जितकं जेवढे केस होते तितकंच होतं दीदीच्या.
हं. आता इकडली एक घालू वेणी. हं? होय, इकडली एक घालू म्हणलं.
हा
इथं काय खाजून काय केलंस ग?
काही नाही.
इकडली एक घालू का?
हो
एक पुढची नाही घालायची?
नाही घालायची,
नाही तू म्हणलीस की एकच घाला. असं बघ,
दोन घालायचे.
दोन घालायची.
काय झालं बाई तसं कोण बघितलं?
कुठं बघितलं?
मला असं वाटायले की आर्या बोलती तेच खरं आहे, तुझी घातलीच नाही पाहिजे वेणी. जमते का?
जमतंय.
राहू दे मग, चल सोड.
नाही
कसं जमते?
मम्मी शाळेमध्ये काय की जास्त भाव भेटतोय काय की हिला,
हा कसं काय?
अशी हेअरस्टाईल करून जायची, हे ते करून जायचं.
होय ग,
नाही
तशामधूनच आहे. चल मला माहिती आहे ना, मी पण होती शाळेत ती.
मी पण होते, आता नाहीस का?
आता पण आहे, पहिले पण होते.
मम्मी, दीदी अगोदर तुम्ही प्रिन्स मध्ये टाकलं होतं.
नाही, ती विजनला होती.
मला माहिती आहे का, असे हात दुखत आहेत तुझ्या वेण्या घालून घालून. धर.
एवढ्या वेळ नाही का, दोन समोरून दोन मागून.
रोज सकाळी उठा, हिला आंघोळ घाला.
अंघोळ मी करते ना.
बर ठीक आहे.
हो, एक घंटा आंघोळ करा.
आय.
एक घंटा करते काय?
हा, एक घंटाच करतीस. बाथरूम मध्ये गेल्याच्या नंतर एक तास तर बाहेर निघत नाही आणि एक घंटा करते का म्हणून.
एक तास करते.
खरंच बोलायचं, खोटं बोलायचं नाही. एक तास आरामशीर लावतीस शहरात. हं. साडेसहाला गेलीस तर साडेसातला येतीस बाहेर. हं. ते व्हॅनवाला बाहेर वाजवते, चल शौर्या चल, तेव्हा शूज घालीत बसते. इतकी ते शहाणी बाई. हं. काय करा आणि काय नाही. सगळं ठेव म्हणा. मला वाटतंय कधी कधी ही जरा जास्तच हुशारी दाखवते हे ना रे.
हो.
हं.
हम्म, कधी?
खरं मम्मी, रात्री हिच्यापाशी रिमोट दिला, नंतर म्हणलं मला दे म्हणून शौर्या, नंतर म्हणाली नाही, मी मी बघितलंच नाही दिवसभर.
हं. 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 हं.
कुठं तसं नाही बोलली होती मी.
हं.
तुला बोलली होती थोड्या वेळ आता मला बघू दे ना.
अरे मी बघितलीच नव्हती त्यावेळेस, मीच उगा थोडी बघितली, तुला दिला रिमोट. नंतर मग मला जेवण करायचं होतं तर मी म्हणलं जाऊ द्या छोटी म्हणून दिलं रिमोट. नंतर मग मलाच हुशारी दाखवली.
मी बोललीच नाही तसं. मी बोलला मला इतकं बघू दे ना, नंतर वापस दिला तिला कट करून.
हं.
नंतर मग माझ्या बारी नसला तर मम्मीने टीव्हीच बंद, जा झोपी. मम्मी, काल तिचं दुखत होतं तर मग काल तिने काय केलं ते दिवसभर?
मला आ झोप काढली. ट्युशनला गेली, ट्युशनला गेली, थोडा एवढूसा अभ्यास केला.
अभ्यास पण केला. <laughs> ट्युशनचा पूर्ण अभ्यास केला.
खूपच नाटकं करायली आजकाल ही.
हो,
टिकली लावते, लावते ग छोटी, लावते लावते ग लावते.
नाही, नको, मला नाही आवडत टिकली.
आवडायचं नसते ते. चल इकडं
त्यांना आवडायचं काय असते ग तसं.
चल.
मी
ढमे लावू दे जाय. नाटक आवडत नसते. टिकली लावत असते तर छोटी लावायची, छोटी.
तू दीदी लावते ते तिकली, तुला न लावायला काय झालं?
दीदी लावती.
मला नाही आवडत पण.
आवडायचं काय त्याच्यात? छान दिसते एवढीशी टिकली. बघ.
चुप बस, छान दिसते काही म्हण नाही मला वेण काढून टाक,
छान दिसायली उलटी टिकली न लावल्यावर तर हे दिसत होते.
वेणी काढून टाकी नाही ग माझी तर हात पाय गळून गेली हिची वेण्या घालून घालून. शौर्या इकडे बघ, हात दुखायलेत मम्मीच्या.
करून देते ना स्कूलून आल्यावर.
कधी चोरून देते ग?
हुशार कोणीकडचे.
जा डबा भरा आता. ते बेल्ट लाव कमरेचा अगोदर.
ठीक.
इकडे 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 इथं बस बस. अरे एक फोटो काढा आमचा. ती आता स्कूल मधून आली, आता सांगा तिची हेअरस्टाईल कशी दिसायली, शौर्या कशी दिसायली?
हम्म. हेअरस्टाईल खूप छान आहे, पण फक्त तुम्ही खालीवर केली मम्मी.
हा
हे हे इकडून थोडं हे वर आहे आणि हे इकडची थोडी खाली आली, अशी थोडी वर पाहिजे होती ही
काय खालीवरी केली? हा
आता
वेणी. हा, अशी. हम्म, बाकी ओके आहे.
कंगवा आणून देऊ का?
नाही
येते का घालता बघा. हा उगं नाव बोट ठेवायचं.
बस.
काय झालं
काही नाही, आमची सिक्रेट गोष्ट आहे ना.
शौर्या? काय म्हणली?
काही नाही.
पप्पा तुला उचलून वर फेकू शकतात का?
हो, बघू.
नाही.
ये अरे बापरे,
<laughs>
दाता आले शौर्याला तर.
हा, दोन सुळे आले इकडून दोन्ही बाजूने पण. छान दिसायला आहे की नाही? चावी अडकून ठेव.
साहेबाची आमच्या ढेरी कशी वाढली बघा, मध्ये घेतली आता
वर्ण भेला.
दिलो.
दिसायली.
जास्त मोठी नाही, थोडीशी कमी.
शौर्या किती मोठी झाली.
शौर्याची तर माझ्यापेक्षा मोठी आहे.
अं काय पण म्हण नका
<laughs>
आता कमी व्हायली ना?
हो शौर्य. अं कमी व्हायली तिची.
हा, आता स्कूल चालू झालं ना, आता बरोबर कमी होती की नाही?
तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगतात का हो शौर्याची ढेरी मोठी म्हणून? काहीतरी कळते का नाही तुम्हाला?
दिसायली का कुठं?
अं? नाही बेटा दिसना पप्पाची.
अगोदर दिसत होते, आता दिसायली का?
नाही नाही आता बिलकुल दिसना, पप्पाचीच दिसती.
पवन कुमार तर वाळूनच चालले, काय गोष्ट आहे?
ओ त्याचे गाल बघा कसे वाढले तर. चाबी खाल्ली तू?
अभ्यासाचा ताण थोडा जास्त राहिला बहुतेक, की नाही? अडकून ठेव चावीमध्ये.
ती गाडी
ती एक राहिली सर.
कोणती चाबी आण. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि आर्या शौर्याच्या म्हणजे जास्त तुम्हाला तसं आर्या कमी बोलते हे आपण कमेंटमध्ये असतं नेहमी, पण शौर्या जास्त बोलते ना, त्याच्यामुळं इक्वल येण्यासाठी एक जण कमी बोलते तर एक जण जास्त बोलतं. तर कशा वाटल्या आमच्या आर्या शौर्या आणि आजचा व्हिडिओ? तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर दोन शब्द आमच्या शौर्यासाठी आणि चार शब्द आर्यासाठी लिहायला विसरू नका. आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.